नमस्कार, मी शोभना, Gruhini's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. इथे आता आपण कांदा भजी करणार आहोत. त्याच्यासाठी मी मोठे कांदे असे लांब चिरून घेतलेले आहेत. त्याला मीठ लावून ठेवायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घाला आणि मिक्स करून ठेवा छानपैकी. मीठ लावून 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण असं कुस्करून घ्यायचं, जेणेकरून मीठ घातलेलं असल्यामुळे कांद्याला मग पाणी सुटतं आणि त्याच्यातच तुम्ही पीठ भिजवायचं आहे. दुसरं वरून पाणी घालायची गरज लागत नाही. मग ह्याच्यात मी हिरव्या मिरच्या घालणार आहे, लांब चिरून घेतलेल्या, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. कोथिंबीर घालूया आपण थोडीशी, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा धना जिरा पावडर, लाल तिखट 1 चमचा तुम्ही तुमच्या अंदाजाने किंवा आवडीनुसार घेऊ शकता, पाव चमचा हळद, थोडंसं हिंग, गरम मसाला अर्धा चमचा. आणि हे सर्व आपण आता मिक्स करून घेणार आहोत हाताने. इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. लागेल तसं बेसन पीठ घेणार आहोत. मिक्स करून घ्या, भज्यांना भिजवतो तसं. आणि जेवढं ह्याच्यात पाणी आहे तेवढंच पीठ घालायचं आहे, जास्त घालू नका. मी इथे पाणी न घालता भिजवायचं म्हणून असं सांगितलेलं आहे की जे मिठाला पाणी सुटतं तेवढंच बेसन पीठ वगैरे घालून हे करायचं, भिजवायचं. मला अर्धी वाटीच लागलेलं आहे बेसन पीठ आणि 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला होता. जर तुम्हाला पाण्यात भिजवायचं असेल तर पाणी घालून सुद्धा तुम्ही भिजवू शकता, असं काही नाही आहे. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण तळणार आहोत. हेच तेल मी भज्यांमध्ये 2 चमचे घालणार आहे, सॉरी भज्यांच्या पिठामध्ये घालणार आहे. 1 चमचा अजून 1 चमचा आपण घालणार आहोत. आणि हे आता आपण मिक्स करून घेऊया आणि मग भजी तळून घ्यायची आहे. मीडियम गॅसवर तळून घ्या.
आपण उलटवून घेतलेली आहे. एक साईड छान तळून झालेली आहे. आता दुसरी साईड पण तळून घेणार आहोत. दोन्ही बाजूने छान तळून झालेली आहेत. आता आपण काढून घेणार आहोत. छान तेल गाळून घ्या मस्तपैकी. आता आपण सर्व तळून घेणार आहोत. पहिला कसं तेल एकदम छान तापवून घ्यायचं आहे गॅस फास्ट करून आणि नंतर मीडियम करून तळायचं आहे. कारण तेल जर तापलेलं असेल ना तर छान भजी वर येतात आणि खाली चिकटत नाहीत, म्हणजे व्यवस्थित होतात. चिकटली की मग तुटतात फाटतात असं होतं ना, त्याच्यामुळे तेल छान तापवून घ्यायचं. आपली छान अशी गरमागरम कांदा भजी तयार झालेली आहे. तुम्ही जर पाऊस पडत असेल तर पावसाचा आनंद घेत चहाबरोबर ही भजी सुद्धा खाऊ शकता किंवा नाश्त्याला चटणीबरोबर खाऊ शकता. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर केलं नसेल तर आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.